गणपती बाप्पाचे प्रभावी पन्नास उपाय व तोडगे. नंबर एक, दररोज गणपती बाप्पाचे नाव घेऊन पक्ष्यांना तांदूळ खाऊ घाला, इच्छापूर्ती होते. नंबर दोन, दुधात केशर मिसळून गणपती बाप्पाला अभिषेक केल्यास बुद्धी तेजस्वी होते. नंबर तीन, गणेश मूर्ती खाली चांदीचे नाणे ठेवा, धनवृद्धी होते. नंबर चार, गणपतीला मंगळवारी लाल फळ अर्पण करा, आरोग्य लाभते. नंबर पाच, बुधवारी लहान मुलांना लाडू वाटा, संतती सुख लाभते, घरात आनंद वाढतो. नंबर सहा, गणपतीच्या पायाजवळ शंख ठेवा, लक्ष्मीचं स्थायी वास्तव्य होते. नंबर सात, गणपती बाप्पाला हरभऱ्याची डाळ अर्पण केल्यास अन्नधान्याची कमतरता येत नाही. नंबर आठ, जास्वंदीच्या फुलाचा हार गणपती बाप्पाला अर्पण करा, सौभाग्य लाभते. नंबर नऊ, गणपती बाप्पाला तिळगुळ अर्पण करा, घरगुती वाद मिटतात, सुसंवाद वाढतात. मित्रमैत्रिणींनो, व्हिडिओतील माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. नंबर दहा, मंगळवारी गणपती बाप्पाला पिवळे वस्त्र अर्पण केल्यास शुभ फळ मिळते. नंबर अकरा, मुलांना दररोज गणेश स्तोत्र म्हणायला लावा, अभ्यासात एकाग्रता येते. नंबर बारा, घरात दररोज गणपतीची आरती म्हणा, सर्व संकटे नाहीशी होतात. नंबर तेरा, मंगळवारी गणपती बाप्पासमोर एक लवंग आणि एक वेलदोडा ठेवा, बोलण्यात माधुर्य येते. नंबर चौदा, गणपती बाप्पाला लाल चंदन अर्पण केल्यास विवाह योग जुळण्यास मदत होते. नंबर पंधरा, प्रवासाआधी गणपतीला नमस्कार करा व प्र प्रवास सुकर होतो. नंबर सोळा, मंगळवारी घरात गंगाजल शिंपडल्याने घरात सकारात्मकता येते, वास्तुशांती लाभते. नंबर सतरा, लाल कापडात तांदूळ व गणपतीचे चित्र गुंडाळून दुकानात ठेवा, विक्रीत वाढ होते. नंबर अठरा, गणपतीच्या मातीच्या मूर्तीचे रोज पूजा केल्यास मन शांती लाभते, दिवस यशस्वी होतो. नंबर एकोणीस, मंगळवारी गणपतीला लाल कमळ अर्पण करा, सर्व मनोकामना पूर्ण होतील. नंबर वीस, दर मंगळवारी गणपतीला मोदकाचा नैवेद्य दाखवा, मनोकामना पूर्ण होतात, कार्य यशस्वी होतात. नंबर एकवीस, कोणतेही नवीन काम सुरू करताना ओम गण गणपते नमः हा मंत्र म्हणा, कार्यसिद्धी निश्चित होते. नंबर बावीस, दर मंगळवारी घरात गणेश अथर्वशीर्ष पठण करा, सर्व अडथळे दूर होतील, घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. नंबर तेवीस, गणेश मूर्तीसमोर दहा सुपाऱ्या ठेवा, नोकरीत व व्यवसायात स्थिरता लाभते. नंबर चोवीस, मंगळवारी एका नारळाला हळदी कुंकू लावून तो गणपतीला अर्पण करा, आर्थिक संकट दूर होतात. नंबर पंचवीस, गणपतीच्या पायाजवळ दगडफूल अर्पण करा, नकारात्मकता दूर होते.
नंबर सव्वीस. गणेशाच्या नावाने नवीन वस्त्र घेऊन मंदिरात दान करा. शारीरिक व मानसिक बल मिळते. नंबर सत्तावीस. रोज सकाळी गणेश स्तोत्र पठण करा. शारीरिक व मानसिक बल मिळते. नंबर अठ्ठावीस. मंगळवारी गणेशाला पंचामृताने अभिषेक घाला. भक्तिभाव व आरोग्य वाढते. नंबर एकोणतीस. घरात गणपतीची मूर्ती पूर्व दिशेला ठेवा. समृद्धी टिकून राहते. नंबर तीस. पूजेनंतर गणपती बाप्पा मोरया म्हणत ध्यानधारणा करा. चित्त शांती व सकारात्मकता वाढते. नंबर एकतीस. गणेश चतुर्थीला एकशे आठ वेळा ओम गण गणपती नम जप करा. नोकरीत यश मिळते. नंबर बत्तीस. बुधवारी लहान मुलांना पेढे वाटा. कुटुंबात स्नेहासाठी आनंद वाढतो. नंबर तेहतीस. मंगळवारी गणपतीला अकरा सुपारी, अकरा बदाम अर्पण करा. निर्णय क्षमता वाढते. नंबर चौतीस. दूध व गूळ घालून गणेशाला अभिषेक घातल्यास घरात आनंदी वातावरण राहते. नंबर पस्तीस. मंगळवारी गणपतीला गूळ आणि डाळिंब अर्पण करा. व्यापारातील अडथळे दूर होतील. नंबर छत्तीस. अकरा मंगळवारी गणपतीला दुर्वा अर्पण केल्यास मनोबल वाढते आणि अंतःकरण शांत होते. नंबर सदतीस. गुरुवारी पंचमुखी गणपतीची पूजा करा. सर्व दिशांनी यश प्राप्त होते. नंबर अडतीस. मातीचा छोटा गणपती रोज पूजावा. घरगुती वाद टळतात. नंबर एकोणतीस. सलग सात मंगळवारी अन्नदान केल्यास आर्थिक स्थैर्य लाभते. नंबर चाळीस. संकष्टीला लाल फुलांची माळ अर्पण केल्यास विवाहातील अडचणी दूर होतात. मित्रमैत्रिणींनी व्हिडिओतील माहिती आवडल्यास कमेंट बॉक्समध्ये श्री गणेशाय नक्की लिहा. नंबर एक्केचाळीस. गणेश जयंतीला एकशे एक वेळा ओम गण गणपती नम मंत्राचा जप करा. जन्मकुंडलीतील दोष दूर होतील. नंबर बेचाळीस. मंगळवारी मोदकाचा नैवेद्य वाटा. घरात लक्ष्मीचं आगमन होईल. नंबर त्रेचाळीस. रोज अकरा वेळा गणपती स्तोत्र वाचल्यास आत्मविश्वास वाढतो. नंबर चव्वेचाळीस. नवीन वाहन घेतल्यावर नारळ फोडून गणेशाचं स्मरण करा. अपघात टळतात. नंबर पंचेचाळीस. बुधवारी गरीब मुलांना वह्या, पुस्तके दान करा. विद्यार्थ्यांना यश प्राप्त होते. नंबर शेहेचाळीस. गणपतीला रोज दुर्वा अर्पण केल्यास घरात सौख्य आणि शांती येते. नंबर सत्तेचाळीस. मंगळवारी गणपतीला पंचामृताचा अभिषेक घातल्यास घरात सकारात्मक ऊर्जा राहते. नंबर अठ्ठेचाळीस. गणपतीला पांढऱ्या फुलांची माळ अर्पण करा. मन शांत राहते. नंबर एकोणतीस एकोणचाळीस सॉरी एकोणपन्नास. बुधवारी पिवळ्या फुलाने गणपतीची पूजा करा. घरातील वादविवाद कमी होतात. नंबर पन्नास. रोज झोपण्याआधी जय गणेश देवा एकवीस वेळा म्हणा. मानसिक शांती मिळते.